डोळ्यात मिरची पूड टाकून सव्वीस तोळे सोन्याचे दागिने लुटीचा बनाव करणाऱ्या सराफा व्यवहार व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे लातूर ग्रामीणची कारवाई. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास लातूर येथील सराफा व्यापारी अमर अंबादास साळुंखे, वयवर्ष एकतीस, राहणार पोचम्मा गल्ली, लातूर यांनी पोलीस ठाणे लातूर ग्रामीण इथं तक्रार दिली की, दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सराफ लाईन लातूर येथील एका दुकानातून वीस लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचे सव्वीस तोळे सोन्याचे दागिने त्यांची स्कूटीच्या गाडीच्या डिक्कीमध्ये घेऊन नेहमीप्रमाणे गिराईकांना दाखवण्यासाठी रेणापूर इथं गेलो होतो. तेथून परत येत असताना सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास रेणापूर ते लातूर जाणाऱ्या रोडवरील कातळेनगरजवळ मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी माझ्या डोळ्यात मिरची पूड टाकून माझ्या गाड्यातील सव्वीस तोळे सोन्याचे दागिने चोरून पळून घेऊन गेलेत, अशी तक्रार केली आहे. सदर तक्रारीचा गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या सूचनेनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर ग्रामीण चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे लातूर ग्रामीणचे अधिकारी अंमलदारांचे पथक तयार करून मार्गदर्शन करून तात्काळ घटनास्थळी रवाना करण्यात आले. सदर पथकाने तात्काळ घटनास्थळावर पोहोचून घटनास्थळाची बारकाईनं पाहणी केली. तसेच तक्रारदार अमर अंबादास साळुंखे यांच्याकडे कुशलतेनं विचारपूस केली. घडलेली घटना व अमर साळुंखे सांगत असलेल्या हकीकतेमध्ये मोठ्या प्रमाणात विसंगती दिसून येत होत्या. त्यावरून पथकानं अमर साळुंखे यांस विश्वासात घेऊन विचारपूस केली तेव्हा त्यांनी सांगितले की, मला लोकांचे पैसे देणे झाल्यानं सदरचे दागिने चोरी केल्याचा बनाव करून त्यामधून माझा आर्थिक फायदा करून घेण्यासाठी चोरीचा बनाव केल्याचं कबूल केलं. तसेच त्यानं रेणापूर ते लातूरकडे येणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या एका शेतामध्ये खड्डा करून लपवून ठेवलेले वीस लाख शेहेचाळीस हजार रुपयांचे सव्वीस तोळ्याचे दागिने काढून दिल्याचे पोलिसांनी ते हस्तगत केले. डोळ्यात मिरची पूड घालून सोन्याचे दागिने लुटीचा बनाव करून पोलिसांना खोटी तक्रार दिल्याच्या कारणावरून अमर अंबादास साळुंखे, वयवर्ष एकतीस, सोने चांदीचे व्यापारी, राहणार पोचम्मा गल्ली, लातूर याच्या विरुद्ध पोलीस ठाणे लातूर ग्रामीणचे ठाणे अंमलदार लक्ष्मण धर्माजी कुंभारे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आलाय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पथकांनी अतिशय कुशलतेने सदर घटनेचा तपास करून सदरची घटना ही खोटी असून बनवाबनवी केल्याचं निष्पन्न करून तक्रारदाराकडून वीस लाख शेहेचाळीस हजार रुपयांचे सव्वीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत केलेत. सदरच्या कारवाई वरिष्ठांचे उपविभागीय पोलीस अधिकारी चाकूर चार्ज लातूर ग्रामीण बी चंद्रकांत रेड्डी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय मिरकले यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक संजीव पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड, पोलीस अंमलदार मोहन सुरोसे, प्रदीप स्वामी, नितीन कठारे, मनोज खोसे, सचिन मुंडे तसेच पोलीस ठाणे लातूर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार, पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस अंमलदार चौगुले, चंद्र पाटले, दरोडे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.